नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. dino morea याची जी आहे ती पुन्हा पोलिसांच्या माध्यमातून म्हणजेच आर्थिक शाखे आर्थिक गुन्हे शाखेच्या माध्यमातून पुन्हा एकदा जी आहे ती चौकशी करण्यात आलेली आहे. नक्की जर पाहायला गेलं तर सोमवारचा चौकशीचा फेरा जो आहे तो झालेला होता आणि त्याच नंतर आता आज पुन्हा ही चौकशी जी आहे ती करण्यात आलेली आहे. ही संपूर्ण चौकशी कशा संदर्भात आहे तर ही संपूर्ण चौकशी आपण जर पाहिलं तर जे काही मिठी नदी प्रकल्पामध्ये जो गाळ उपसताना जो काही घोटाळा झालेला आहे त्या संदर्भात ही संपूर्ण चौकशी जी आहे ती आता सरकारच्या माध्यमातून करण्यात येत आहे. सरकारचं एक पथक या संपूर्ण चौकशीसाठी जे आहे ते तैनात झालेले आहे आणि आज जी आहे ती एकंदरीत पाच तासांची चौकशी dino morea याची जी आहे ती झालेली पाहायला मिळते. या चौकशीमध्ये अनेक जे आहे ते म्हणजे त्याच्या माध्यमातून अनेक गोष्टी ज्या आहेत त्या पोलिसांना सांगण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर dino morea आणि जो मुख्य कंत्राटदार आहे ज्याला आता आरोपी म्हणून अटक करण्यात आलेलं आहे त्याचं नाव चेतन कदम. dino morea आणि चेतन कदम याचे गेल्या पंचवीस वर्षांपासून जे आहे ते संबंध आहे. तर नक्की जर पाहायला गेलं dino morea याचा कोणत्याच कंपनीमध्ये वाटा नाहीये, परंतु जर पाहायला गेलं dino morea आणि चेतन कदममध्ये कोणते तरी आर्थिक व्यवहार आहेत आणि हेच आर्थिक व्यवहार म्हणजे दोघांचे जर बँक अकाउंट पाहिले किंवा दोघांचे जर बँक डिटेल्स पाहिले तर हेच आर्थिक व्यवहार कुठेतरी या मिठी नदीच्या घोटाळ्याचे आहेत का, असा जो आहे तो पोलिसांना या ठिकाणी एकदा असा जो आहे तो पोलिसांच्या माध्यमातून एक प्रश्न उपस्थित झालेला आहे. आणि त्याचमुळे आपण जर पाहिलं तर पोलिसांच्या माध्यमातून आता याच संदर्भात जे आहे ती चौकशी करण्यात येते. दोघांचे म्हणजे dino morea असेल, त्याचबरोबर अजून एक कंत्राटदार आहे जोशी म्हणून त्याचा असेल, त्याचबरोबर कदम यांचे जे आहेत ते आता बँक अकाउंटचे जे आहेत ते फॉरेन्सिक ऑडिट होणार आहेत. त्या ऑडिटमध्ये जे समोर येणार त्या ऑडिटमध्ये किती पैसे कोणाला मिळाले आणि किती पैशांमध्ये वाटाघाटी झाली हे देखील याच संपूर्ण ऑडिटमध्ये समोर येईल. कोणत्याच पद्धतीने पोलिसांच्या माध्यमातून डिनो मोरियाला अजूनही अटक करण्यात आलेली नाहीये, परंतु समाज समज बजावून त्यांना चौकशीसाठी वारंवार बोलवलं जातंय. नेमकं मिठी नदी प्रकल्प ज्या पद्धतीने जो येतो आता उघडकीस झालेला आहे आणि मिठी नदी प्रकल्पामध्ये जो काही घोटाळा झालेला आहे त्या घोटाळ्यामध्ये एकंदरीत एकच आरोप जो येतो जे काही कंत्राटदार आहेत त्यांच्यावरती करण्यात येतोय, तो म्हणजे मिठी नदीमध्ये जो काही गाळ होता किंवा मिठी नदी साफ करण्यासाठी प्रदूषित होती ती साफ करण्यासाठी ज्या पद्धतीने तो गाळ काढण्यात आला, तो गाळ कुठे नेण्यात आला, त्या गाळ त्या गाळ नेणाऱ्या म्हणजे ज्या ठिकाणी गाळ तो डंप केलेला आहे त्या ठिकाणी देखील पोलिसांच्या माध्यमातून तपास करण्यात आला. परंतु ते ठिकाण जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी रहिवासी राहतात, अनेक ठिकाणी कॉम्प्लेक्सेस आहेत, त्याचबरोबर अनेक ठिकाणी रॉ हाऊस आहेत, कोणत्याच पद्धतीचा मिठी नदीचा गाळ त्या ठिकाणी सापडलेला नाहीये. त्याचबरोबर जे काही वाहनं म्हणजे जे काही डंप करण्यासाठी ज्या गाड्यांमधून तो संपूर्ण डंप नेला जात होता, म्हणजे त्या मिठी नदीतला गाळ नेला जात होता, त्या गाडींमध्ये देखील कोणत्याच पद्धतीचं जी पी एस लोकेशन नव्हतं, तो गाळ त्याच ठिकाणी गेलाय का? त्याचमुळे एक प्रश्न जो इथं उपस्थित झाला तो म्हणजे मिठी नदी प्रकल्पासाठी कोटी रुपये सरकारच्या माध्यमातून खर्च करण्यात आले, परंतु त्यातूनच कुठेतरी ह्या पैशांचा घोटाळा झालाय का असा जो इथं प्रश्न उपस्थित झाला आणि त्याचमुळे ही चौकशी जी आहे ती आता सरकारच्या माध्यमातून करण्यात आली. प्रसाद लाड यांच्या माध्यमातून विधान भवनामध्ये हा आवाज उचलण्यात आला होता आणि आता याची चौकशी सुरू झाली आहे. चौकशीचा फेरा जो आहे तो फक्त dino morea याच्यावरती नाहीये. जर पाहायला गेलं dino morea हे सुप्रसिद्ध असे अभिनेते आहेत, परंतु चौकशीचा फेरा फक्त त्यांच्या भोवती नाहीये, तर आणखीन काही लोक ह्या संपूर्ण चौकशीमध्ये जे ते समोर येतील असं पोलिसांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. परंतु एक गोष्ट आजच्या ज्या काही इंट्रोगेशन होती dino morea सोबत त्यामध्ये एक गोष्ट जी आहे ती समोर आली, ती गोष्ट म्हणजे dino morea याचा कोणत्याच कंपनीशी जो आहे तो संबंध नाहीये. म्हणजे जे काही मिठी नदी प्रकल्पामध्ये घोटाळा झाला त्या घोटाळ्यामध्ये अनेक कंपनीज होत्या, अनेकांना कॉन्ट्रॅक्ट देण्यात आले होते, त्या संपूर्ण कंपनीजमध्ये dino morea याचा कोणताच वाटाघाटा नाहीये. परंतु dino morea आणि कदम म्हणजे जो चेतन कदम आहे, जो मुख्य कंत्राटदार होता या संपूर्ण प्रकल्पाच्या म्हणजे कंत्राट घेणारा, त्या संपूर्ण कंत्राटदारामध्ये आणि dino मोरियामध्ये कुठला तरी आर्थिक व्यवहार होता आणि हे त्यांनी जे ते स्पष्ट केलेलं आहे आजच्या इंट्रोगेशनमध्ये पोलिसांच्या माध्यमातून थेट हे स्पष्ट करण्यात आलेलं आहे. आणि एकंदरीत ह्या संपूर्ण ज्या ज्या जी आहे ती माहिती मिळालेली आहे त्या माहितीनुसार कुठेतरी dino morea आणि कंत्राटदाराचा संबंध, त्यांच्या त्यांच्यामध्ये जो झालेला व्यवहार आहे, त्यांच्या बँकेमध्ये जे काही आलेले पैसे आहेत ते या मिठी नदीच्या घोटाळ्याचे नव्हते ना, असा एक प्रश्न उपस्थित झाला आणि त्याचमुळे हा संपूर्ण विषय आता जो आहे तो पोलिसांनी देखील लावून धरलेला पाहायला मिळतोय. मिठी नदी प्रकल्पासाठी अनेकदा जे आहे ते अनेक सोशल ॲक्टिव्हिस्ट असतील, त्याचबरोबर एन्व्हायरमेंटलिस्ट असतील, त्यांच्या माध्यमातून लढा देण्यात येत होता, परंतु मिठी नदी प्रकल्प साफ करावा यासाठी जे काही कोटी रुपये सरकारच्या माध्यमातून निधी म्हणून कंत्राटदाराला देण्यात आले होते, परंतु तोच निधी आता कुठेतरी एका अभिनेत्याच्या किंवा काही कंत्राटदारांच्या बँकेमध्ये अजून पडलेला नाही ना, असा जो येतो जो येतो एक कुठेतरी एक म्हणजे पोलिसांना देखील एक संशय आहे, त्यामुळे या गोष्टीची जी ती तपासणी सुरू आहे. मुख्य कंत्राटदार आहे केतन कदम याला अटक करण्यात आली आहे. त्याचबरोबर जय जोशी करून एक कंत्राटदार आहे त्याला देखील अटक करण्यात आलेली आहे. या संपूर्ण घोटाळ्यामध्ये आणखीन कोणाला अटक होते का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्याचमध्ये आपण जर पाहिलं तर ह्या संपूर्ण प्रकल्पामध्ये जे काही पालिकेचे अधिकारी होते त्यांची देखील आपण जर पाहिलं तर चौकशी करण्यात येत आहे. त्यामध्ये तीन पालिकेचे अधिकारी आहेत त्यांची चौकशी जर पाहिली तर पोलिसांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे आणि या चौकशीचा फेरा अशाच पद्धतीने सुरू राहील. परंतु जे काही आता डिनोनी कबूल केलेलं आहे पोलिसांच्या समोर, ज्या पद्धतीने माहिती समोर आली आहे त्या पद्धतीने असं समजतंय पोलिसांच्या माध्यमातून थेट डिनोला सांगण्यात आलं होतं काही जे ते पेपर्स घेऊन या, काही डॉक्युमेंट्स घेऊन या, त्या डॉक्युमेंट्सवरती म्हणजे जो काही व्यवहार झालेला आहे त्या डॉक्युमेंट्सवरती ते डॉक्युमेंट्स घेऊन या, त्यावरती जी आहे ती पुढची तपासणी केली जाईल. आणि डिनो आज पोलिसांच्या कडे तेच जे ते डॉक्युमेंट्स घेऊन आला होता, त्याच्यामध्ये त्यांनी थेट सांगितलं की मी आणि मी आणि चेतन कदम हा जो आहे तो गेल्या अनेक वर्षांपासून म्हणजे मी आणि जो कंत्राटदार आहे गेल्या अनेक वर्षांपासून एकामेकाला ओळखतो, आमच्यामध्ये आर्थिक व्यवहार आहे, परंतु कोणत्याच पद्धतीचा ह्या घोटाळ्यासंदर्भात आमचा जो आहे तो व्यवहार झाला नाहीये, मिठी नदी प्रकल्पासंदर्भात कोणता व्यवहार झालेला नाहीये, परंतु पोलिसांच्या माध्यमातून या संदर्भात अधिक जो आहे तो तपास करण्यात येईल आणि त्याच नंतर हे खरं आहे की खोटं आहे हे जे आहे ते समोर आपल्याला दिसेल. नक्की जर पाहिलं तर या संदर्भात आणखीन जो आहे तो चौकशीचा फेरा वाढत जाणार आहे, त्याचमुळे आणखीन कोण या चौकशीच्या फेऱ्यामध्ये बसणार हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे आणि मिठी नदी प्रकल्पाचा घोटाळा नेमका कुणाच्या डोक्यावर फुटणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात लोकमत.